नमस्कार, श्री swami समर्थ. वास्तू समाधानमध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला वास्तुशास्त्रामध्ये पश्चिम दिशेचे काय महत्त्व आहे याची माहिती देणार आहे. आपण मागील व्हिडिओमध्ये बघितले की प्रत्येक दिशेचा एक शासक असतो आणि पश्चिम दिशेचा शासक आहे वरुण देव, जो पाण्याचा देव आहे. प्रत्येक दिशेचा एक स्वामीग्रह असतो आणि पश्चिम दिशेचा स्वामीग्रह शनी आहे. अष्टलक्ष्मीच्या आठ रूपांपैकी गजलक्ष्मीचे रूप पश्चिम दिशेला वास करते आणि वास्तुपुरुषाच्या शरीराचा डावा खालचा भाग या दिशेला व्यापतो. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत पश्चिम दिशेच्या प्रवेशद्वाराची वैशिष्ट्ये काय आहेत आणि तुमच्या घराची, तुमच्या जमिनीची पश्चिम दिशा कशी असावी. आता आपण बघूयात पश्चिम दिशेच्या प्रवेशद्वाराची वैशिष्ट्ये काय आहेत. पश्चिम दिशा ही महिलांसाठी अधिक फायदेशीर मानली जाते. म्हणजेच जर तुमच्या घराचे प्रवेशद्वार पश्चिम दिशेला असेल आणि ती मालमत्ता किंवा घर हे महिलांच्या सदस्याच्या नावाने खरेदी केली तर ही मालमत्ता तुम्हाला अधिक फायदा देईल. तसेच या मालमत्तेचे तुम्ही महिलांसंबंधित व्यवसाय जसे की दागिने, सौंदर्य प्रसाधने, ॲक्सेसरीज, महिलांचे कपडे, ब्युटी पार्लर इत्यादी यासाठी पश्चिम दिशेचे प्रवेशद्वार चांगले मानले गेले आहे. जर हे सर्व करणे तुम्हाला शक्य नसेल तर फक्त महिला व्यवसायाचे नाव असणे देखील तुम्हाला काही फायदे देऊ शकतात. जसे की जर तुमच्याकडे पश्चिम दिशेला प्रवेशद्वार असलेले जनरल स्टोअर असेल तर तर तुम्ही त्या स्टोअरला महिलेच्या नावाने ओपन करा, जसे की मनीषा जनरल स्टोअर नाहीतर महालक्ष्मी जनरल स्टोअर इत्यादी. पश्चिम दिशेत वायव्येकडील पश्चिम हा प्रवेशद्वारांसाठी सर्वोत्तम दिशा मानली जाते. प्रवेशासाठी सकारात्मक दिशा, उपदिशांबद्दल अधिक माहिती मी तुम्हाला माझ्या मागील व्हिडिओमध्ये वरील आय बटनावर दिलेल्या लिंकवरून तुम्ही घेऊ शकता. आता जाणून घेऊयात की तुमच्या घराची पश्चिम दिशा कशी असावी आणि या दिशेला काय असावे. पश्चिम दिशा ही सूर्यास्ताची दिशा आहे. मावळत्या सूर्यकिरणांमध्ये तीव्र आणि हानिकारक किरणे असतात. ती किरणे आपल्या आरोग्याला चांगली नसतात. म्हणूनच तुमच्या घराची पश्चिम दिशा ही नेहमी बंद ठेवावी आणि पूर्वेकडील भिंतीच्या तुलनेत पश्चिम दिशेच्या भिंती जाड असाव्यात. या दिशेला कमीत कमी दरवाजे आणि खिडक्या असाव्यात आणि त्यामुळे पश्चिम दिशेचे दरवाजे आणि खिडक्या बंद ठेवाव्यात किंवा खोलीत इन्फ्रारेड किरणांचा प्रवेश रोखण्यासाठी जाड कापडाचे पडदे लावावे. पश्चिम दिशेला शौचालय आणि सेप्टिक टँक असणे चांगले मानले गेले आहे, कारण की इन्फ्रारेड किरणे नैसर्गिकरित्या हा भाग स्वच्छ करतात. या दिशेला या गोष्टी चालतील, जसे की मुलांचे बेडरूम, जिना, स्टोअर रूम, ओव्हरहेड पाण्याची टाकी, पार्किंगची जागा आणि गॅरेज. आता आपण जाणून घेऊयात की पश्चिम दिशेला कोणत्या गोष्टी टाळाव्यात. पश्चिम दिशेला मोकळी जागा ठेवणे टाळावे, जसे की बाग आणि लॉन. पश्चिम दिशेला स्वयंपाकघर आणि देवघर बांधणे टाळा. पश्चिम दिशेला भूगर्भातील पाण्यातील टाकी, स्विमिंग पूल आणि बोरिंग, विहीर इत्यादी जमिनीखालील पाण्याचे स्रोत टाळावेत.
तसेच या गोष्टी टाळाव्यात. पश्चिमेकडे उतार, तळघर, विद्युत मोटर, मीटर रूम, प्लॉटचा विस्तार आणि कट क्षेत्र. पश्चिम दिशेच्या दोषामुळे प्रगती थांबते, तुमच्या मेहनतीला फळ मिळत नाही, आर्थिक नुकसान होण्याची शक्यता असते आणि आरोग्याच्या समस्या येऊ शकतात. पश्चिम दिशेच्या दोषावरील उपाय मी तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओमध्ये देईन. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून या उपयुक्त माहितीचा फायदा सर्वांना होईल. तसेच तुम्हाला जर काही प्रश्न किंवा समस्या असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, वास्तू समाधान आणि हॅपी लिव्हिंग.